हा.
भात शिजतोय.
अरे बापरे, कोथिंबीरचं झाड लावलं ग्लासामध्ये.
कसं काय?
ह्याला काय झालं नाही, बटाटा आता लागतोय.
अजून जरा साखर द्यायची थोड्या.
हा. हम्म.
अरे बघ ना, ते हिरव्या असेल ना तर वरतीच असेल.
काय काय टाकलं तुला? कैरी.
अरे फोडणी द्यायची, तेल टाकायचं, जिरं मोहरी, हा तेल जिरं मोहरी, नंतर आंबा टाकायचं, जरा हे करून घ्यायचं मिक्स करून
साखर.
पहिल्यांदा खाल्लं रे मी, मस्त आलं.
चटणी मीठ टाकायचं, साखर टाकायची.
कांदा कसा आला?
त्याला फोडणी तर.
तिखट रे आहे का? हे गोडा करतोय अच्छा, तिखट कुठं?
हे निशान, हे निशान.
एवढा फोडणीचा भात करायचा आहे.
कसलं तेल आहे?
अरे जाताय कुठे?
आमची ते हे बघा,
निघाले.
सांगा, मी पण येतो.
साडे साडे साडे
राक्षस, तुझा राक्षस कामाचा माणूस आहे. हम्म, अशी बिनकामाची माणसं नाही आणायची.
टेक्नॉलॉजी
तसं तसं
अरे सांगा ना कुठे जाताय?
टेक्नॉलॉजी.
राक्षस स्टँड घेऊन या.
अकरा वाजता फेरफटका मारायला चालले. अकरा कुठे वाजले? अकरा वाजले. अकरा वाजता चाललेत फेरफटका मारायला. थांबा ए,
आता आम्ही चाललोय.
हे काय दाखवतेस तू बाई? माझे प हे काय समजेल माझे नागरणे वगैरे केले, जमीन सारखी अजून करायचे. भाजणी पण नाही केले, नाही केले भाजणी. काय काय जागे असं तिकडे दिसते भाजणी केलेली त्या साईडला, आणि तिकडे पण थोडीफार भाजणी केली असं वाटतंय. पण अजून पूर्णपणे वाटतं भाजणीने जमीन सारखी केली तेवढी, ती पण पूर्णपणे करायची. अजून ते ढेपले वगैरे असतात, तुम्ही काय म्हणता कोणास ठाऊक, पण ते पण अजून फोडलेले नाहीत. खूप सारे नांगरून ठेवले, प्रत्येक शेत वाटतं नांगरून ठेवले. इकडे या गावात दीडशे घरं जवळपास. ए काय करताय?
नाही मग फोनवर करून काय घाण काढून का? ए भाई, हे कचरा टाकू नका रे.
हे कचरा टाकू नका.
हे कोणी टाकला गण्या?
काय?
कचरा का टाकतो यार?
सॉरी, मी नाही.
पण ते झाडं बघ ना कसं चिट्टीने टाकलं.
बेडूक बघितलं का मासा?
काय नाही दिसलं.
जलपरी.
चला अजून जरा पुढे जाऊन येऊ, तिकडे पण काहीतरी इंटरेस्टिंग असेल.
हे काजूच्या बागा तिकडे हा बघ.
चला.
अरे ते ह्यांना सांगितलं नाही त्याचा आपली जमीन किती आहे.
हा जेवढी नजर जाते ना इथून केवढी नजर जाते,
दुर्बीन दुर्बीन
हा
दिसतंय.
नजर कितपर्यंत
इथपर्यंतच माझी
झाडापर्यंत जाते.
तिथपर्यंत लांबपर्यंत केवढी नजर जाते.
ती म्हणजे टाकी आहे ना तिथपर्यंत.
काय मोठ्या बिंदू झालाय.
नाही
मोत्या बिंदू मोत्या
काय आहे तो दुसरा डोंगर पण येणार होता,
हा
गोट्या बिंदू झालाय.
पण काका पप्पांना भाव होता ना दुसरा.
हे बघ इकडची
करवंद लागलेत बघा. मी पण खाल्ली दोन. हा मग नीती झालं तरी त्याने फेकून दिला. नीती जा.
काय
कैरी कैरी ना करवंद.
आता एक आंबा दिसत नाही.
अरे नाही आंबा लागलाय, नाही नाही लागला, त्याचं मन नव्हतं.
का
मोर नाही आले,
का रे बाबा, का रे?
मोर पण नाही रे तुला.
त्या सुरुवात पण नाही आलं, फुलत नाही आले.
हो तो तिकडे काय
तिकडे पण नाही काय.
रान कोंबडे उठवूया काय?
कुठे आहे कसं उठवतं दाखव.
असतील त्या उठतील. रानातून फिरायला लागतं.
जरा फिरून ये, जरा राऊंड मारून.
हे बघ काजू बघ, बारके अजून ते लागलेच नाही, बोंडका पण नाही लागले.
बदामाचं झाड एवढा आत जाणार होता.
हे ते कलमाचे आहेत, कलमाचे आहेत ते.
अरे हा रान आहे कोणाचा तरी.
अरे भाव
हे कलमाचे आहेत ते, ते नका त्याच्यावर नजर पण घालू नका.
एक जाते चला परत चल नको.
अरे अरे काजू आहे.
हे बोंडका लागले, ते लागलेत रे. हे बघ ही काय समोर पिवली
काय रे तू?
पण आता आतमध्ये जावं लागेल.
हा अरे ही बघ, खाली पण आहे बघ पिवळी
अरे बघ काजू, हा बघ, हा बघ समोर,
दिसली.
हा दिसली पण, हा दिसली.
हा बघ समोर बघ काजू. बाबा इथे समोर आहे रे काजू बघ.
हम्म
साप नाही बनवत.
अरे अजून एक आहे, हा काय
फोड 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 त्याला मधून फोड, मधून फोड
फोड ना असा म्हणून फोड ये थांब.
ते बघ तिकडे बघ, ते बघ तीन आहे ते बघ.
हा हा तू फोड तरी.
फोड. लाल आहे काय? हा
ए, हाय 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 दाखव दाखव दाखव, पूर्ण फोड पूर्ण फोड.
गोड आहे.
हा असणार ना गोड ते बघ तिथे असो. काढू काय काढू आहे बघ इथे
कुठे गेले ती?
काढ काढ, काटिंग काढ ना, काटिंग काढ.
राक्षस इथे आहे, हाईट असेल तुझी. जवळ बघ सोम पहिले.
हे बघ, हे
हे आरामात असं जाऊ नका.
बघ टेस्ट बघ,
हा
तो आंबट होता थोडा.
गोड आहे मस्त, गोड आहे.
कुठला नाही अजून.
नाही हा नाही तुझा हल्ला.
बघ.
गोड आहे. काय काय असेल प्रत्येक आंबट नाही
एक नंबर आहे.
ए राक्षे,
असणार ना. हा
थोडे आंबट आहेत.
अरे कच्चे काढ ना करवंद.
घे ना, हे काय इथेच तर आहे बघ, हे बघ, हे घे.
बघ इथे पण असतील हे बघ, हे बघ.
कशात तरी घे ना, पान घे ना मोठं कसलं तरी.
अरे बा हा बिया ह्याचा घे.
मोठा तर पान टाली काढे भाई, डायरेक्ट दिसतात. चटणीसाठी घेऊन जातात.
ठीक आहे ठीक आहे.
गावचा रानमेवा.
आज मी चुकून करवंद खाल्ला.
आई शपथ.
सोबत
आणि अशा प्रकारे आपल्या मित्राचा उपवास सुटला आहे.
आज आज काय
उपास
हनुमान जयंती निमित्त
हनुमान जयंती निमित्त उपवास होता.
हनुमान जयंती जय हनुमान.
ठेव ठेव ठेव.
आणि
हे ना हे भाऊ इथे गुच्छ आहेत भाई, इथे गुच्छ आहेत.
काय चुकून झाला काय ना.
सावकाश खाली बघ. कापूस कसा लागतो.
हा ना ना भाऊ, शपथ सांगतो, चटणी भारी होती बोलतो. हा बोलला ना मला, माझा इगो हर्ट झाला. हा बोलतो ते पाण्या पाण्याची पान पान घे.
करवंद
आपल्याला हे न्यायचं आहे, चटणी बनवू घरी जाऊन.
करवंद करवंद चटणीसाठी रानमेवा घेऊन जातो.
ते एवढे भी पडली बघ.
पहिल्यांदा शिवसोबत फोडणीचा भात खातोय.
रावस खा तू. याला दे, याला दे, याला रावस पाहिजे.
कोण कोण घेणार आहे? साहिल चाय का चाय?
स्ट्रॉंग.
काय काय ते काय जे आहेत ना ते
चालू कर ना.
मला दया माया आली ती म्हणताय न्या न्या.
वाजवतात लोक त्यांचंच आहे हे बघ कॅशिओ सगळे बघ इकडे.
कॅशू वगैरे पण आहे. चल एकदा प्रॅक्टिस करून घेऊया.
खा रे खा.
जे आमचा बँजोच आहे बघ तो हाच आहे नितेश, गावातला बँजो. तिथे असतं सामान.
माझाच लेक बाबा बेंदूवाला हाय, मास्तर पर हाय, गुरुजी नी बेंदू पर बेंदू पर.
हम्म शिक्षक पण आहेत आणि हे पण आहेत, बँजोवाले पण आहेत. तुला बोलला पण नितेश. हे लोळा, हे लोळा.
विषय काय चालू आहे एकदा एक्सप्लेन कर. आता तर विषय काय झालाय?
आताचा आमचा विषय असा चालू आहे की आम्हाला आता निघायचं होतं मुंबईसाठी, पण आता मूड बदलला आमचा की आम्हाला
मूड झाला लगेच.
मूड स्विंग होतो आमचा.
जायचं आहे.
ए बाहेर काका
आमच्यामध्ये नव्वद टक्के आहेत की नाही जायचं आहे आणि त्याच्यामधले पाच टक्के आहेत न्यूट्रल, पाच टक्के आहेत कॅन्सलवाले. तर न्यूट्रलवाल्यांना आम्ही हाकलून टाकणार आहे.
कॅन्सल काय आहे माहिती आहे? कॅन्सल काय काय झालं? ह्या साहिलचं काय कारण आहे? माझ्याकडे चड्ड्या नाही घालायला.
साहिलचं कारण चड्ड्या नाही.
अरे माझी काय
अरे लोक पहिले अंडरपॅन्टवरती फिरायचे आणि आता बोलतात चड्ड्या नाही त्यांच्याकडे.
अरे हा लहानपणी बटनवरती स्टेशनला जायचा.
मग बनियनवरती स्टेशनला फिरायला ही लोक समोसा आणायला.
हे नाही उत्तर आहे.
खुर्ची काय बसायला बाहेर.
ठीक आहे.
एक मात आमच्या बाजूने पडला
आमच्या बाजूने एक बार पडलेला आहे. आता न्यूट्रल वाली पडा, न्यूट्रल वाली कुठे कुणाला जाय तुला ये रे.
ए निशांता, निशांता
बघाव आता, बघाव
आणि हा हर्ष उपवास तर काय पळत नाही, बोलतो की ते आमच्या इथे हनुमान मंदिर आहे, बोलतो तिथे जास्त पावर आहे हनुमान मंदिर.
बघाव.
अरे इथे पण हनुमान मंदिर आहे ना.
तिथे पावर आहे. अरे उपवास सोडला नाही त्याने आज, उपवास सोडला नाही, उपवास करवंद काय करवंद खाऊन आलाय तो.
दाखव दाखव दाखव.
शे.
तो जरा मुंबईवर ना
कोण वास घेणार आहे?
मुंबईवरून परमिशन काढतोय पप्पांच्याकडनं काय गाडी अवेलेबल करून घ्यायला.
फोन केले.
अरे
हे काय करतो?
काय म्हणतो पप्पा बद्दल उद्या हळद आहे.
अरे हा.
तर वाळू पण नाही शकत वर.
हा, मग ते आम्ही वाळून घेतलं आणि एकच वायर टाकले.
आणि म्हणजे असं घर आहे ना, हे बघ, हे असं घर आहे, हे बघ, इथे वाढ इथून एवढीशीच.
हा, एवढं आम सेम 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 आमचं बनवतं.
मग आता मला इकडून वाढवायचं आहे. घे घे इकडे ये.
काय
अजय ये.
आणि नंतर दे
मोबाईल दे ना दोन मिनिटं.
मला विचार
ये हर्ष.
नाही नाही हिशोब हे कर. मग राहू काय, उद्या सकाळी निघू लवकर.
उद्या सकाळी निघून कधी येणार?
सा- म्हणजे येऊ लगेच येऊ सकाळी लवकर निघू, पाचला काय चारला.
अच्छा, मग आज जत्रा आहे?
आज जत्रा आहे, रात्री आता म्हणजे होईल चालू.
अच्छा, मग काय पोरं काय बोलतात आहे बाकी?
पोरं सगळी राहू बोलतात, तुला विचारतोय मी.
राहा मग आता काय सगळी राहा, तू तू एकटं कसा येणार आहे?
हा.
हा, मग ठीक आहे, उद्या तर मला पण सुट्टीच आहे ना, असं पण संडे आहे.
हा, देवचं काय ना.
हा, मग उद्या अर्ली मॉर्निंग लवकर निघा मग.
हो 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 हो
हं, ठीक आहे, चालेल.
चल बाय.
हा,
मित्रांनो, आता आमचे कामगार लोक कपडे धुत आहेत.
फक्त स्वतःच्या.
फक्त स्वतःचे, आमचे तर काय घेणार नाहीत. ह्यांच्या भांडी तर घासायच्या.
भांडी.
यांची भांड्या तर घासायच्या.
भावा, तू नको काढू व्हिडिओ, खरं सांगतोय. मराठी वीक आहे.
मराठी weak आहे.
मराठी वीक आहे.
पण डोळा पण डोळा तिरपा आहे.
मराठी.
पण माझी बोबडी नाही वळलेली.
बोवली बघितली.
त्यांच्या बाहेर.
चिकू काय चिकू चिकू.
ए बैठा बे.
लास्टला बसला पाहिला बोललो. तभी तो हम तेरे को अलग से बुला रहे थे, इसका बनाना था.
हवा मस्त लागते म्हणून इथे आणलं.
माझ्याच गावात असं आहे, वडाचं झाड आहे, पण ते भरपूर मोठं आहे. असं नाही ते म्हणजे पुरं पसरलं.
ए बे, फळ खाताय काय रे?
आहे तरी कुत्र्या.
बघ जरा ते लाल लाल काय.
सॉरी.
हे स्ट्रॉबेरी.
एक दोन तीन. भाऊ भाऊ, ए याच्यावर उडी मार, माझ्यावर मार, डोक्यावर मार पण याच्या डोक्यावर.
आणि घेऊन आलाय.
Mission impossible.
Impossible.
एका पायात खेचून खाली.
खेचू काय एका पायात?
एका पायात, एका पायात, एका पायात. काय काय
तो
फोटो काढी.
आदिवासी.
आता आम्ही ब- ब- बोकड आणला असतं आजी बोल.
हे देख, हे देख. अर्धे इथे जातात आणि अर्धे इथेच हे करतात आणि आमच्याकडे शेणखत टाकतात रे.
हा पहिला तिकडे असतो.
हा, चालतं तसं चालतं.
असं चालतो.
अरे आमच्याकडे पण फिरव.
बंद कर रे, बंद कर.
एकदम टाईट आहे.
हे चले झालं.
अजून गरम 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 आहेत ना की ते कशासाठी आणले? ह्याच्यावरती आणलेली की रात्रीसाठी आणलेली? ह्याच्यावरतीच ना. हा,
केल्यानंतर कासून.
असं नाही रे, पण सगळ्यांच्या हातची चव.
त्यात पाणी घे जरा.
हो काय?
हा.
बघ किती लागेल.
<laughs> काय केलं?
भाजी घेतली चारच घेतले. हे काय रे भाई बाबा पाणी नाही.
विचार ते या ना, हे या ना.
आहे ना, इकडे दिलं का मसाले आतमध्ये?
लोणचं काय लोणचं?
मी या व्हिडिओमध्ये जास्त व्हॉइस तर दिली नाही, पण I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. तर भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.